दंडवत मायबापो, आमची सकाळी चार ते पाच एक गीतेचा बॅच आहे. त्या बॅचमध्ये एक हिंदी भाषिक बाई आहे. ती बाई आज सकाळी म्हणले मला म्हणाली, बाबा आम्ही आता चांगले राहतो, कोणताही नॉनव्हेज नाही खात, म्हणजे कोणत्याही प्रकारचे आता हे नाही आमचे, आणि जितकं चांगलं वागण्याचा प्रयत्न करायचा तितकं करतो, परमेश्वर चिंतन करतो, मग आम्हाला परमेश्वर व्हायला पाहिजे आता, असं त्या बाईचं म्हणणं होतं. परमेश्वर, मी म्हणलो परमेश्वर इतका भाकरी करणे इतका सोपा नाही, ते भाकरी करणं देखील एवढं सोपं नाही. पीठ आणि भाकरी, पीठ आणि पाणी एकत्र करावं लागते. ते पिठाचं प्रमाण कमी असलं, पाण्याचं प्रमाण जास्त असलं तर ते बिघडून जातं आहे. पाण्याचं प्रमाण कमी आहे आणि पिठाचं प्रमाण जास्त आहे तरी बिघडून जातं आहे. आणि चांगली मळली नाही तरी ती भाकर वरी जाईनच तव्यापर्यंत थापल्यानंतर, याची काही गॅरंटी नाही. तर जेवढी म्हणजे भाकर करणं एवढं सोपं नाही, तर परमेश्वर प्राप्त करून घेणं एवढं सोपं नाही. मग ते म्हणे मग कशानं होईल मला परमेश्वर? मी म्हणलं अठरा अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं आहे. काय म्हणले श्रीकृष्ण महाराज? श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना, बुद्ध्या विशुद्ध आहे युक्त, बुद्धी शुद्ध झाली पाहिजे, बुद्ध्या विशुद्ध युक्त धृत्यात मानम नियमेचे, धृती नियमित केलेली पाहिजे. शब्दांदीन विषय त्यक्तो, अहो एरवीचे विषय तर भोगणं द्या सोडून, परंतु शब्दानं देखील विषय भोगायचा नाही. शब्दांदीन विषय त्यक्त्वा राग द्वेष विदुष्यच, रागाचा द्वेषाचा विदुष म्हणजे नष्ट झाली पाहिजे राग द्वेष. वीक तसे लघवासी, एकांतवास, कमी कमी बोलणे, लघवासी, येत वाकाय मानस, ध्यान योग परो नित्यम, आणि ध्यानात योगात परायण असलं पाहिजे, नित्य पण ते बी. ध्यान योग परो नित्यम वैराग्यम समुपाश्रित, वैराग्य धारण केलेलं पाहिजे. अहंकारम बलम दर्पम, अहंकाराचा बळाचा दर्पाचा, कामम अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रम, कामाचा क्रोधाचा परिग्रह केला पाहिजे. आणि इतके प्रमाणपत्र आपल्याजवळ पाहिजेत. तर मग विमुच्य निर्मम शांतो ब्रह्मभूया कल्पते. आणि असा मग पवित्र झालेला माणूस, इतक्या इतके प्रमाणपत्र आणि इतक्या गोष्टीतून पवित्र झालेला माणूस तो ब्रह्मीभुवाय कल्पते, ब्रह्मीभूत होतो. सोपं नाही, भाकर भाकरी करणे इतकं सोपं नाही. त्या बाईला म्हणलं, ती बाई म्हणली हो बाबा अवघड आहे बाबा, म्हणे बहुत बहुत कठीण आहे, कठीण आहे. म्हणलं हो कठीण तर आहेच, पण त्या परीक्षेतून आपल्याला जावं लागत आहे. बुद्धी शुद्ध पाहिजे आपली. तर बुद्धी अशी आहे की आपल्या पुतण्याला पुतण्या जर पी एस आय झाला तर आपल्याला नाही देखवत, आपला मुलगा झाला पाहिजे असं वाटतंय आपल्याला. सुख नाही होत आपल्याला, म्हणजे विशुद्ध बुद्धी नाही, बुद्धी नाही चांगली, बुद्धी ही सुद्धा युक्त धृती नियमित केलेली पाहिजे. आणि आपण तर विषय भोगतोच सगळे, विषय भोगणं. श्रीकृष्ण महाराजाचं अष्टविध ब्रह्मचारी होतं. अष्टविध ब्रह्मचारी म्हणजे पाच ज्ञानेंद्रिय आपण भोगतोच विषय, पाच ज्ञानेंद्रियानं आणि तीन कर्मेंद्रियानं, हात, तोंड आणि त्वचा हे कर्मेंद्रिय आहेत. तर यानं हातपाय आणि उपस्थ असे, हातपाय आणि पाय नाही बाबा, हात, तोंड आणि उपस्थ आणि पाच ज्ञानेंद्रिय, असं आठ इंद्रियांना आपण सुख भोगत असतो. ते सुख भोगायचं नाही. श्रीकृष्ण महाराज ते सुख भोगत नाहीत. मग असं जर तुमचे तुम्ही झाले, शुद्ध झाले एवढ्या प्रकारे, आणि पुन्हा परमेश्वराचं चिंतन नेहमी, अहो इथं तर परमेश्वराचं चिंतन करत असताना होतंय काय, तर एखादी जपमाळ जर हातात घेतली तर लय झालं तर पाच जपमाळा तुम्ही करतात, लय झालं तर, आणि सहाव्या जपमाळ सुरू झाली की ती आपण माथ्यावर गळून पडती आणि तुम्हाला झोप येते. मग अशानं होते का? कणखरपणे करावं लागते, कणखरपणे. आणि स म्हणजे ते तपस्याने लोक कसे तप करतात, स हां कणखर एकाच पायावर. त्याप्रमाणे जर चिंतन केलं तर होईन, तर काय माहीत, तरी बी होईन याची गॅरंटी नाही. रजतम झडले पाहिजे आपले, रजोगुण गेला पाहिजे, तमोगुण गेला पाहिजे. रजोगुण जातच नाही, तमोगुण जातच नाही, विकार जातच नाही. मग हे शब्द केल्याशिवाय परमेश्वर प्राप्ती होत नाही. हे इतकं सोपं नाही.
आणि केलं तर मात्र हळूहळू एका जन्मात नाही होणार, दुसऱ्या होईल, दुसऱ्या नाही तिसऱ्या होईल, पण मात्र करत राहावं माणसानं. करटाळी बोला मुखे हरिनाम. म्हणजे प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला परमेश्वराचं चिंतन करा. आणि मग असं जर चिंतन केलं तुम्ही तर तुम्हाला शक्य होऊ शकन. पण आपण चिंतन करत नाही. चिंतन केलं पाहिजे आणि चिंतन केलं पाहिजे. आणि पुन्हा काय म्हणले श्रीकृष्ण महाराज, निर्वैर सर्वभूतेषु हा. आपण आहेत का निर्वैर सर्वभूतेषु? नाही. आणि ते म्हणले निर्वैर सर्वभूतेषु आणि आत्मोपेन सर्वत्र. सगळ्या दुसऱ्याच्या आत्म्याला जसं दुःख होतं आहे, आपल्याच्या आत्म्याला जसं दुःख होतं आहे तसं दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख होतं आहे, हे जाणून आपण दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख दिलं पाहिजे. मग हे असं जर होत असलं आपल्याच्यानं, आपण जर असे शुद्ध झालो तर परमेश्वर होईन आपल्याला. पण एरवी होणं नाही बाबा, एरवी होईन अशी काही गॅरंटी नाही माझ्या बाबा. ते एवढ्या एवढ्या पात्रता आणण्याचा प्रयत्न करा, एकदम येणार नाही, हळूहळू येत्या. ह्या जन्मात नाही पुढ्या, पुढ्या नाही त्याच्या पुढ्या. बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानवान मान प्रपद्यते, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. बहुनाम जन्म म्हणते ज्ञानवान मान प्रपद्यते वासुदेव सर्मिती समात्मा दुर्लभ. तर असं स दुर्लभ महात्मा आपण होऊ, पण त्याला फार वेळ लागेल. पण मग प्रयत्न करा, पण प्रयत्न करा. मग प्रयत्न जर करणार नाही तर काहीच होणार नाही. म्हणून प्रयत्न करा आणि मायबा हो प्रयत्न करा. आणि ह्या जन्मात नाही होणार, दुसऱ्या होईल, दुसऱ्या नाही तिसऱ्या होईल. परंतु आपलं काम आपण चालू ठेवणे आणि निष्काम काम करणे, क कोणाशीची म्हणजे क कर्म फळ कर्म तर करणे पण कर्मफळाची अपेक्षा नाही करणे, असं करत गेला तर तुमचं निश्चित एक दिवस तुम्हाला तो मंजिल मिळून जाईल, मिळून जाईल निश्चित. म्हणा तुम्हाला हो ती मंजिल प्राप्त करण्याचा प्रयत्न करा आणि आपलं भलं करून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला सबस्क्राईब फार कमी येतो, रोज सांगायला मी तुम्हाला, परंतु तुम्ही काही सबस्क्राईब करीनत, सबस्क्राईब करा माय हो. आणि आपला हा जो गीता वर्ग आहे हा गीता वर्गाला मान मिळवून द्या असं माझी विनंती आहे तुम्हाला. दंडवत प्रणाम, दंडवत.